राम राम माझ्या शेतकरी मित्रांनो माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणारे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक वीस जून दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठे स्किप करता मित्रांनो बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी क्विंटल कमीत कमी चौदाशे जास्ती ज्याचं पंधराशे रुपये क्विंटल पुणे खडकी अवक बारा क्विंटल कमीत कमी सातशे इसरसुंद्र अकराशे जास्ती ज्याचं पंधराशे रुपये क्विंटल पुणे पिंपरी आवक चार क्विंटल कमीत कमी चौदाशे इसरसंद्र सतराशे जास्तीत ज्याचं दोन हजार रुपये पुणे मांजरी अवक चाळीस के क्विंटल कमीत कमी सहाशे इसरसंदर आठशे जास्तीत ज्या एक हजार जस्त। रुपये क्विंटल पुणे मोशी अवक सातशे आठ क्विंटल कमीत कमी पाचशे सर इसरसंदर एक हजार पन्नास जास्त जसं सोळाशे रुपये क्विंटल तर मित्रांनो बाजार समिती पुणे या ठिकाणी अवक सात हजार सातशे चौपन्न क्विंटल या ठिकाणी आज कमीत कमी तर पाचशे सर इसरसुंदर बाराशे पन्नास जास्तीत ज्या दोन हजार रुपये क्विंटल तर मित्रांनो नवीन अरे सांग माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याची व्हिडिओ बघण्यासाठी